नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. ती सुटली त्या त्रासातून असं म्हणत एका अभिनेत्रीने प्रियाच्या निधनानंतर भावना व्यक्त केल्या आहेत. ती अभिनेत्री कोण आहे हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचे काही दिवसापूर्वी निधन झाले. अभिनेत्रीच्या निधनानंतर संपूर्ण कलाविश्व हादरलं. काही कलाकारांनी अभिनेत्रीसोबतच्या आठवणी शेअर करत तिला श्रद्धांजली अर्पण केली. प्रियाने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. अभिनेत्री शेवटची तू भेटशी नव्याने या मालिकेमध्ये दिसली होती. या मालिकेमध्ये प्रियासोबत मराठी अभिनेत्री शिवानी सोनार काम केलं आहे. अशातच आता नुकत्याच एका मुलाखतीमध्ये शिवानीने प्रियाबद्दलच्या आठवणी सांगितल्या आहेत. शिवानी सोनारने नुकतीच अल्ट्राब्रज या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली आहे. या मुलाखतीदरम्यान शिवानी म्हणाली की खरं तर मी याबद्दल काहीही प्रतिक्रिया दिली नव्हती. मी तिचा कुठलाच फोटो किंवा स्टोरी शेअर केली नव्हती, कारण तेव्हा ती हिंमतच नाही झाली ते सगळं करायची. मला 2 दिवस लागले हे सगळं पचवायला. मला माहिती नाही आता पण मी काय आणि कशी बोलणार आहे. आम्हाला थोडीफार कल्पना होती याबद्दल, कारण अगदीच शेवटचा शो मी तिच्याबरोबर केला. फार वेळ आम्ही एकत्र नव्हतो. महिना दीड महिनाच मी तिच्याबरोबर मेकअप रूम शेअर केली आहे. पण काही माणसं राहतात तुमच्यासोबत कायम. त्यामुळे मला असं वाटलं की तीही राहील. मला यापूर्वी ही गोष्ट जाणवली नव्हती, पण जेव्हा मराठी इंडस्ट्रीतील सगळे कलाकार तिच्याबद्दल भावना व्यक्त करत होते, तेव्हा तिच्याबरोबरच्या आठवणी ते सांगत होते, तेव्हा तिचं मोठेपण खरंच अर्थात कळलं की ती कोणी साधीसुधी व्यक्ती नव्हती. ती खरंच खूप मोठी व्यक्ती होती, असं शिवानी पुढे म्हणाली. मालिकेच्या आठवणीबद्दल सांगताना शिवानी म्हणाली की मी, प्रिया आणि भक्ती आम्ही तिघी रूम शेअर करायचो. भक्तीताई आणि मी त्या दिवशी एकमेकींबरोबर बोललोच नाही. मी पुण्यात असल्यामुळे मला तिच्या अंत्यदर्शनाला जाता आलं नाही. पण भक्तीताई गेलेली दुसऱ्या दिवशी माझं आणि भक्तीताईचं बोलणं झालं. एका बाजूला असं वाटलं की ती सुटली त्या त्रासातून, कारण तिला शेवटी शेवटी खूप जास्त त्रास होत होता. मग असं वाटायचं की एवढ्या चांगल्या व्यक्तीला एवढ्या यातना नको. त्यामुळे आता असं वाटतं की ती आता जिथे कुठे असेल ती तिथं 100% खुश असेल, यात वाद नाही. आपण म्हणतो ना की देव कधी कधी खूप चांगल्या माणसाबरोबर खूप वाईट गोष्टी करतो, तसंच काही प्रियासोबतही झालं. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.